सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मध्यवर्ती सहकारी बँकेतील कोट्यवधी रुपयांच्या अवैध कर्ज वाटपाच्या प्रकरणाने राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. ठाकरे गट सोडून शिंदे गटात नुकताच प्रवेश केलेले माजी आमदार राजन तेली यांनी थेट सत्ताधारी भाजपचे नेते आणि कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले आहेत. हे आरोप केवळ कर्ज घोटाळ्यापुरते मर्यादित नसून बंद पडलेल्या साखर कारखान्यांना 900 कोटींचे कर्ज देण्यापासून ते भूमाफियांच्या हातखंड्यांपर्यंत पसरले आहेत. या प्रकरणाने महायुतीतील घटक पक्षांमधील मतभेद चव्हाट्यावर आले असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदे गट आणि भाजपमध्ये वाक्ययुद्ध रंगण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. चला या प्रकरणाची सखोल माहिती घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Rajan Teli हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक ओळखीचे राजकीय नेते आहेत. पूर्वी भाजपमध्ये असताना आणि नंतर ठाकरे गटात म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात कार्यरत असताना त्यांनी स्थानिक मुद्द्यांवर नेहमी आक्रमक भूमिका घेतली आहे. मात्र दसऱ्याच्या मेळाव्यात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील सत्ताधारी शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला. हा प्रवेश केवळ 4 दिवस झाल्यावरच त्यांनी सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अवैध कर्ज वाटप प्रकरणात नितेश राणेंवर थेट आरोप केले. तेली म्हणतात, या प्रकरणाचे मुख्य सूत्रधार मंत्री नितेश राणे आहेत. त्यांनी बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांवर दबाव टाकून कोट्यवधी रुपयांची कर्जे मनमानी पद्धतीने मंजूर केली. या आरोपांसह त्यांनी राज्याच्या पोलीस महासंचालकाकडे सखोल चौकशीची मागणी केली आहे. तेलींच्या या आक्रमक भूमिकेमुळे सिंधुदुर्गातील स्थानिक राजकारणात नवे समीकरण तयार होत आहेत. या प्रकरणाची मुळे खूप खोलवर आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही जिल्ह्यातील एक महत्त्वाची आर्थिक संस्था आहे, जिथे शेतकरी, छोटे उद्योजक आणि स्थानिकांना कर्ज पुरवठा करते. मात्र तेलींच्या म्हणण्यानुसार बँकेत नियमबाह्य कर्ज वाटप झाले आहे. उदाहरणार्थ, बँकेच्या कार्यक्षेत्राबाहेरील व्यक्तींना मोठ्या प्रमाणात कर्जे देण्यात आली. याशिवाय कामगारांना केवळ 8 कोटी रुपयांपर्यंत कर्जे मर्यादित ठेवताना इतर ठिकाणी मनमानी वाटप झाली. तेली पुढे सांगतात की या व्यवहारामागे भूमाफियांचा हात आहे. नाबार्ड, सहकार निबंधक आणि स्थानिक पोलिसांकडे वारंवार तक्रारी केल्या तरी कोणतीही कारवाई झाली नाही. सर्वात गंभीर बाब म्हणजे सुमारे 900 कोटी रुपयांची कर्जे विविध साखर कारखान्यांना देण्यात आली आणि त्यापैकी अनेक कारखाने बंद पडलेले आहेत. हे कर्जे आर्थिक गैरव्यवहारांचे संकेत देतात असे तेली म्हणतात.
बंद कारखान्यांना कर्ज देऊन बँकेचे नुकसान करणे आणि त्यामागील भ्रष्टाचाराची सखोल चौकशी व्हावी ही त्यांची मुख्य मागणी आहे. नितेश राणे हे सिंधुदुर्गचे पालकमंत्री असून मत्स्य उद्योग व बंदरी विकास विभागाचे मंत्री आहेत. ते कणकवली मतदारसंघातील भाजप आमदार आहेत आणि राणे कुटुंबातील एक प्रमुख नेते आहेत. राणे यांच्यावर हे आरोप आल्यानंतर त्यांनी हे आरोप गांभीर्याने घेत नसल्याचे स्पष्ट केले आहे. नितेश राणे म्हणाले, जिल्हा बँकेकडून घेतलेल्या कर्जाचा दुरुपयोग केला म्हणून केंद्रीय लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून ज्या व्यक्तीची चौकशी सुरू आहे अशा व्यक्तीचे आरोप मी गांभीर्याने घेणार नाही. माझ्यावरील आरोपांची जिल्हा बँक आणि पोलीस उत्तरे देतील. राणेंचा हा प्रत्युत्तर तेलींच्या आरोपांना कमी लेखण्याचा प्रयत्न दिसतो. मात्र हे वाक्ययुद्ध महायुतीत अस्वस्थता वाढवत आहे, कारण शिंदे गट आणि भाजप हे सत्ताधारी भागीदार आहेत. उल्लेखनीय म्हणजे हे प्रकरण नवे नाही. पूर्वी या बँक कर्ज घोटाळ्यात राजन तेली यांच्यासह 8 जणांविरोधात दिल्लीतील बँक सुरक्षा फसवणूक विभागाकडे तक्रार दाखल झाली होती. त्यानंतरच तेली यांनी ठाकरे गट सोडला आणि शिंदे गटात प्रवेश केला. आता शिंदे गटात असूनही त्यांनी भाजप नेते राणेंवर आरोप केले आहेत, ज्यामुळे महायुतीत कलगीतुरा रंगण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्गातील स्थानिक निवडणुकांच्या तोंडावर हे वाद वाढले तर मतदार काय प्रतिक्रिया देतील हे पाहणे रोचक असेल. पूर्वीच्या निवडणुकांमध्येही राणे कुटुंब आणि तेली यांच्यात तणाव होता. जसे की 2017 मध्ये प्रथमेश तेलींवर हल्ल्याचा आरोप राणेंवर झाला होता. या प्रकरणाचा महायुतीवर परिणाम होईल का? शिंदे गटाने तेलींच्या आरोपांना पाठिंबा दिला नाही, तरीही हे वाद स्थानिक पातळीवर वाढू शकतात. सिंधुदुर्ग सारख्या जिल्ह्यात सहकारी बँका हा राजकीय मुद्दा नेहमीच हॉट राहतो. पूर्वीही बँकेत नोकर भरती घोटाळ्याचे आरोप झाले होते, ज्यात राणेंनीच टीका केली होती. आता तेच आरोप त्यांच्यावर परत उडाले आहेत. चौकशी झाली तर बँकेच्या आर्थिक आरोग्यावर आणि जिल्ह्याच्या विकासावर परिणाम होईल. तेलींच्या मागणीनुसार नाबार्ड आणि सहकार विभागानेही यात हस्तक्षेप करावा अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, हे प्रकरण अद्याप विकसित होत आहे. चौकशीची मागणी वाढली तर राजकीय उलथापालथ होऊ शकते. सिंधुदुर्गातील नागरिकांसाठी बँकेची पारदर्शकता आणि कर्ज वाटपाची प्रक्रिया सुधारणे गरजेचे आहे. भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे सामान्य लोकांना कर्ज मिळवणे कठीण होते आणि हे टाळण्यासाठी स्वतंत्र चौकशीची आवश्यकता आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, नितेश राणेंवर लावलेले आरोप हे बरोबर आहे का चुकीचे? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.